नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असा अंडा राईस. थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि भरपूर अशा भाज्याही टाकणार आहोत. मुलांना खरंच भाज्या खाऊ घालायचं असेल ना, असे वेगवेगळे प्रकार शोधावे लागतात, कारण का मुलं गाजर म्हणा, बीट म्हणा, अशा काही भाज्या ज्या आहेत ना, ज्या कच्च्या वगैरे खाल्ल्या जायला पाहिजे, पण ते लोकं खात नाहीत. मुलं त्यांची नाकं मुरडतात. मग त्याच्यावेळी त्या टायमाला असं काय काय वेगळं शोधावे लागतात, रेसिपी कराव्या लागतात, जेणेकरून मुलांना कळणारही नाही आतमध्ये भाज्या आहेत आणि मुलं व्यवस्थित चटपटीने आवडीने वगैरे असं चटपटीत जर असेल ना तर आवडीने वगैरे खातात. त्यामुळे काय याच्यासाठी मी काय केलेलं आहे, चॉपरमध्ये घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, सॉरी टोमॅटो नाही घेतलेला आहे, कांदा, बीट घेतलेला आहे, प्लस सिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे. आता मला ऑरेंज गाजरच भेटला त्याच्यामुळे तो घेतलेला आहे. आणि चॉपरमध्ये सगळ्या भाज्या इथे थोड्या मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि छान असं चॉपरमध्ये बारीक चॉप करून घ्यायचं आहे. कोणत्याही भाज्या जर मुलांना खरंच खाऊ घालायचं असेल ना, चॉपर हा एक पर्याय खूप भारी आहे, कारण का भाज्या इतक्या फाईनली चॉप होतात ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे कळणारही नाही आणि कशामध्येही टाकून दिलं तर मुलांना कळणारसुद्धा नाही आणि मुलं भाज्याही मस्त असं आवडीने खातील. सगळ्या भाज्या मस्त चॉप करून घेतलेला आहे. एकीकडे मी राईसही स्टीम करून घेतलेला आहे, म्हणजे बासमती राईसचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त मी कुकरमध्ये बनवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि तेल टाकलेलं आहे, जेणेकरून तो छान मोकळा मोकळा होईल. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण फोडणी देणार आहोत त्या भांडं ठेवायचं आहे. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे मोठे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर ह्या भरपूर अशा भाज्या ज्या मस्त बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मुलांना कोणत्या खाऊ घालायच्या भाज्यांना त्याही कोणत्याही वापरू शकता. मुलं खरंच खातील आणि मुलांना कळणारही नाही. भाज्या थोड्याशा मस्त अशा चॉप करून घ्यायच्या आहे. मी चॉपरमध्ये फक्त टोमॅटो नाही टाकला, जेणेकरून तो मग खूपच सॉफ्ट होऊन जातो आणि पाणी सोडतो ना, त्याच्यामुळे टोमॅटो नाही टाकलेला. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये टाकलेला आहे आणि छान परतवायचं आहे थोडंसं हाय फ्लेमवर. आजकाल तुम्हाला तर माहिती आहे मुलांना चायनीज वगैरे तर किती आवडतं ना, त्याच्यामुळे मस्त अशा भाज्या थोड्याशा चायनीज फ्लेवरसारख्या अशा हाय फ्लेमवर परतवल्या ना की त्या सॉफ्टही होणार नाही, त्यांचा क्रंचीनेसही राहतो व्यवस्थित आणि त्याच्यामुळे जर खरंच खरंच खूप टेस्टी येते, टेस्ट येते. त्याच्यात आपण जेव्हा राईस वगैरे तो अंडा राईस जो खातो ना, त्या म्हणजे भाज्यांचा जो क्रंचीनेस येतो ना तो इतका छान लागतो ना, त्यासाठी आता इथे मस्त असं हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनटं भाज्या परतवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये फोडून टाकणार आहे मी अंडी. तुम्ही इथे ऑलरेडी पहिले स्क्रॅम्बल एक करून घेतलात तरीही चालेल, पण मी तसं न करता मी अशा भाज्यांमध्ये टाकणार आहे अंडी आणि त्याच्यामध्ये त्या मस्त असं तो अंड्याचा छान किमा टाईप होणार मग तो छान मस्त असं. त्याच्यानंतर आपण अंडा राईस त्याचा मस्त बनवू शकतो. त्यामुळे मी अशा पद्धतीने मस्त इथे अंडी फोडून घेतलेली आहे. मी जवळपास इथे 5 अंडी वापरलेली आहेत, 5ही अंडी फोडून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, कारण का मीठही व्यवस्थित मग मस्त लागेल व्यवस्थित सगळीकडे.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बारीक कोथिंबीर टाकूया थोडीशी. आणि आता इथे छान असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. अंडी आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या मस्त अशा एकजीव व्हायला पाहिजे. जसे आपण अंडा भुर्जी वगैरे बनवतो ना त्या टाईपमध्ये सगळं असं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. पण त्या बीटामुळे कलर इतका सुंदर येतो ना, बघा किती मस्त कलर आलेला आहे. मी इथे छान अंडी परतवून घेते आहे भाज्यांमध्ये, छान त्याची भुर्जी टाईप आपण करायचं आहे. आणि थोडंसं शिजत जाईल ना तसं ते अजून मग ते मस्त मोकळं मोकळं होईल. इथे थोडेसे मसाले टाकते आहे मी, इथे हळद टाकलेली आहे इथे थोडीशी. त्यानंतर घरगुती लाल मसाला तो टाकलेला आहे, तो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किंवा तुम्हाला तिखट पाहिजे जास्त की कमी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर धनाजिरा पावडर टाकलेली आहे आणि इथे मी टाकणार आहे चिकन मसाला. चिकन मसाला म्हणजे चिकन बिर्याणी मसाला जो असतो ना तो टाकणार आहे. एक छोटा पॅकेट जो 10वाला वगैरे असतो ना तो तेवढा पॅकेट एक पूर्ण वापरलेला आहे, कारण का राईस थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये आहे, त्या म्हणजे आपल्या राईसच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. आणि मग त्या हिशोबानेच मी एक पूर्ण 10 रुपयावाला पॅकेट जो आहे ना तो वापरलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले व्यवस्थित अंड्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. छान असं एकजीव करायचं आहे. खाली तळाला वगैरे थोडीशी अंडा भुर्जी लागत जाते तसं ते व्यवस्थित थोडंसं खरडवून काढायचं आणि मस्त अशी तिला शिजू देऊया व्यवस्थित अशी अंडा भुर्जी आपली इथे. आता इथे जेव्हा अंडी शिजत आहेत ना तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियमच ठेवायची आहे, जास्त आता हाय फ्लेमवर करायचं नाही आहे, नाहीतर मग ते भुर्जीचं सगळं चिकटून जाणार आणि खूपच मग ते चिकटून जाणार त्याच्यामुळे, आणि नंतर ते करपल्यासारखं ते वेगळंच लागणार. त्याच्यामुळे आपण इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित असं ते अंडा भुर्जी आपण इथे तयार करून घ्यायची आहे. बघा एक 7 ते 8 मिनिटामध्ये मस्त अशी भुर्जीचा टाईप आपलं इथे मस्त तयार होतं आणि इतकं सुटसुटीत झालेली आहे ना, बघा तुम्हाला बघूच शकता इथे. आणि त्याच्यानंतर आता इथे आपण जो स्टीम करून राईस घेतलेला आहे बासमतीचा तो इथे आपण कढईमध्ये ट्रान्सफर करूया. मस्त असं राईस बनवून घेतलेला, थोडासा थंडवायला ठेवलेला आणि त्याच्यामुळे तो मस्त छान मोकळा मोकळा झालेला आहे. गरम गरम टाकलात तर तो थोडासा चिकट होतो, त्याच्यामुळे आपण बनवून जर आधी ठेवलात ना किंवा सकाळचा राईस वगैरे वापरलात ना तर अजून बेस्ट असतो, की त्याच्यानं तो तर अजूनच पटकन म्हणजे पूर्णपणे थंड झालेला असतो ना, त्याच्यामुळे तो छान मोकळा मोकळा होतो. पण तुम्ही असा जरी वापरलात तरीही चालेल. आधी अर्धा एक तास पहिले बनवून ठेवायचा आणि थोडंसं मग पंख्यावर परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून ठेवायचा की थंड आला की तो छान मोकळा मोकळा होईल. आणि आता हे सगळं राईस टाकून झाल्याच्यानंतर हलक्या हाताने आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण का राईस तुटता कामा नये.
बासमती वापरलेला आहे, तुम्ही साधाही वापरू शकता, असं नाही की बासमतीच पाहिजे. आणि इथे छान एकजीव करायचं आहे, कारण का थोडंसं जास्तच झालं आहे हे कढईमध्ये, त्याच्यामुळे मी हलक्या हाताने व्यवस्थित कुठेही बाहेर न सांडता वगैरे आपण हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि तो कलर व्यवस्थित भाज्यांचा सगळा व्यवस्थित यायला पाहिजे त्यासाठी. आणि मस्त असं एकजीव करून घेतल्यानंतर बघा भाज्यांचा कलर खूप छान छान आलेला आहे. इथे भाज्यांचाच म्हणजे बीटचा कलर खरंच उठून येतो, त्याच्यामुळे भाज्या बीट वगैरे ना असा कशात वापरला की त्याचा कलर खरंच खूप सुंदर येतो. आणि बघा राईस किती मस्त असा मोकळा मोकळा आहे. आणि मी मीठ टाकताना राईसमध्ये टाकलेलं, त्याच्यामुळे अंडा भुर्जी टाईप जे आपण बनवलं ना त्याच्यामध्ये त्या हिशोबानेच मीठ टाकलेलं आहे. जास्तीचं असं टाकू नका, तुम्ही पण अंदाजाने व्यवस्थित टाका मीठ, नाही तर मग ते खारट होईल, मग ते चव लागणार नाही त्याची. त्याच्यामुळे व्यवस्थित अंदाजाने छान असं आपण मीठ टाकायचं आहे. आणि ते बघा छान मिक्स करून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनटं आपण मस्त असं तसंच ठेवायचं आहे. इथे पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर अशी टाकते की आपला इथे मस्त असा अंडा राईस, Egg Rice तयार झालेला आहे. मी आता इथेच कढईमध्ये सर्व केलेला आहे. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर तर आहेच आहे, प्लस थोडंसं डेकोरेशनसाठी कांद्याचे स्लायसेस कट करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि इतका सुंदर वाटतंय ना दिसायला, खायलाही तितकाच टेस्टी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.